जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, मंत्रिमंडळ विस्तार झाला, त्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज सुद्धा सुरू झालं आणि त्यानंतर 100 दिवसांचा जो आराखडा आहे किंवा जे नियोजन आहे, कार्यक्रम आहे तो राबवण्यात आला आणि प्रत्येक विभागाला वेगवेगळे म्हणूया आपण कृती आराखडा असेल, त्यामध्ये नियोजन असेल आणि कार्यक्रमांची अंमलबजावणी असेल याबाबत सुद्धा निर्देश देण्यात आले. आणि त्यातच वस्त्रोद्योग विभागामार्फत सुद्धा या 100 दिवसांच्या कार्यक्रमाचं सादरीकरण करण्यात आलं. यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा विचार करण्यात आला, कोणकोणत्या योजना यामध्ये अगदी प्रामुख्यानं राबवण्यात आल्या आणि कशा पद्धतीनं वस्त्रोद्योग विभागाचं काम सुरू आहे आणि पुढे भविष्यात कशा पद्धतीनं हे काम सुरू राहणार आहे. एकंदरीतच वस्त्रोद्योगाला किंवा वस्त्रोद्योगाच्या विकासाला चालना देण्यासाठी कशा पद्धतीनं उपक्रम राबवले जात आहेत, कोणकोणत्या योजना राबवल्या जात आहेत, याच विषयी आजच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि याचसाठी आज आपण निमंत्रित केलेला आहे महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री संजय सावकारे सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार
सर, सर्वप्रथम तुमचं वस्त्रोद्योग मंत्री म्हणून तुम्ही जबाबदारी स्वीकारली त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
100 दिवसांचं जे कामकाज आहे याचा सगळ्याच विभागांमार्फत वेगवेगळ्या पद्धतीने आढावा घेतला जातोय, तर या 100 दिवसांच्या कामकाजाबद्दल वस्त्रोद्योग मंत्री म्हणून तुम्ही काय सांगाल?
सर्वात आधी तर मी आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचं आभार व्यक्त करेल की त्यांनी वस्त्रोद्योग मंत्रालयाची जबाबदारी माझ्याकडे सोपवली. आतापर्यंत वस्त्रोद्योग विभाग हा कायम सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग असा कायम जॉईन असायचा. त्याच्यामुळे एकाच मंत्र्याकडे हे तिन्ही कार्यभाग असायचे. पहिल्यांदा वस्त्रोद्योग हे विभाग हा वेगळा काढून त्याला स्वतंत्र कार्यभार देण्यात आला. आणि मला असं वाटतं की वस्त्रोद्योग हे विभाग असा आहे की देशाची जी आर्थिक घडामोड ज्या विभागामुळे घडते अशा 10 विभागांमध्ये हा एक विभाग येतो की ज्याच्यामुळे देशाची आणि महाराष्ट्राची पर्टिक्युलरली जर आपण महाराष्ट्राचा टेक्स्टाईल डिपार्टमेंट विचार केला तर आर्थिक घडामोड जी वाढते ती टेक्स्टाईल डिपार्टमेंटमुळेही मोठ्या प्रमाणात वाढते आणि रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात ह्याच्या माध्यमातून होत असते. प्रत्येक डिपार्टमेंटला 100 दिवसाचा एक प्रोग्राम देण्यात आलेला आहे. त्याच्यानुसार टेक्स्टाईल डिपार्टमेंटलाही 100 दिवसाचा प्रोग्राम देण्यात आला. प्रत्येक डिपार्टमेंटला चॉईस दिली की तुमच्या 100 दिवसाचं टार्गेट तुम्ही ठरवायचं आणि तुम्ही कंप्लीट करायचं. त्यानुसार आम्ही आमचं टार्गेट ठरवलेलं होतं की आम्हाला स्वतःचं ई पोर्टल तयार करायचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्वतःचं ई पोर्टल तयार केलं आणि ते लॉन्चही केलं. आणि सांगताना आनंद होतो की आम्हाला महाराष्ट्राचं गतिमान प्रशासनचं जे बक्षीस आहे ते 2 नंबरचं बक्षीस आमच्या डिपार्टमेंटला मिळालं. त्यामध्ये आमचे सचिव आणि सगळ्या सहकारी मित्र जे मंडळी आहे त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हे पोर्टल तयार केलं आणि एक पारदर्शक कारभार सुरू करण्याचा आमचा प्रयत्न या डिपार्टमेंटचा, तो एक पहिलं मिशन आमचं कंप्लीट झालेलं आहे त्याच्या माध्यमातून. नंतर आम्ही केंद्र सरकारने एक योजना जाहीर केली, टेक्निकल टेक्स्टाईल मिशन. त्या अनुषंगाने आम्ही स्वतःचं महाराष्ट्राचं टेक्निकल टेक्स्टाईल मिशन हे धोरण जाहीर केलं, जे देशामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे ज्याने टेक्निकल टेक्स्टाईल मिशन हे लॉन्च केलेलं आहे. तेही त्याचाही आनंद आहे आम्हाला की आम्ही सगळ्यात पहिलं राज्य झालं की आम्ही टेक्निकल टेक्स्टाईल मिशन आम्ही जाहीर केलं. त्याच्यानंतर आम्ही जे महाराष्ट्राच्या ज्या पारंपरिक वस्त्रोद्योग आहेत त्याला चालना देण्यासाठी, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी काही उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये कारगा आहे, हमरू आहे, ज्याचे आम्ही डॉक्युमेंटरी बनवले आहेत आणि त्या प्रसिद्धही केले. त्याचा एक पार्ट प्रसिद्धही झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतो आहे की जी महाराष्ट्राचा जी पारंपरिक वस्त्रोद्योग आहे तोही टिकला पाहिजे, त्याला चालना मिळाली पाहिजे, या दृष्टीने प्रयत्न करून तो देखील आम्ही केल्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये उद्योग वाढावे म्हणून जे पूर्वीची महामंडळ होती त्या सगळ्यांना मर्ज करून एकच महामंडळ बनवायचं असं एक धोरण ठरलेलं आहे, जे आता फक्त वित्त विभागाची एक मीटिंग झाल्यानंतर त्याला फायनल मंजुरी मिळेल आणि त्या तिन्ही डिपार्टमेंटला मर्ज करून एकच महामंडळ तयार होईल, ज्याच्या माध्यमातून जे डिपार्टमेंटचे लॉसेस आहे फायनान्शियल ते कमी होतील आणि निर्णय घ्यायला सोपं जाईल. असे काही आमचे मिशन होते जे या 100 डेजमध्ये आम्हाला आम्ही स्वतःच ठरवले होते आणि ते आम्ही जवळपास कंप्लीट करण्याच्या मार्गावर आम्ही.
सर, एकूणच 100 दिवसांचा हा कार्यक्रम राबवताना तुम्ही जसं वेगवेगळ्या ह्या योजना सांगितल्यात, तसंच वस्त्रोद्योगाच्या विकासासाठी सुद्धा एकंदरीतच कोणते उपक्रम शासनातर्फे राबवले जात आहेत?
वस्त्रोद्योगाच्या उपाययोजना म्हणून आम्ही जसे महाराष्ट्राचे 6 झोन आहेत त्या 6 झोनमध्ये टेक्निकल टेक्स्टाईल पार्क जाहीर केलेला आहे आम्ही, की जिथे महाराष्ट्राच्या त्या 6 झोनमध्ये टेक्निकल टेक्स्टाईल पार्कची आम्ही उभारणी करणार आहोत. मिनी टेक्स्टाईल पार्क्स 18 आम्ही उभारणार आहोत, ते कोणी कुठेही घेऊ शकतं. याच्या माध्यमातून जे ऑलरेडी जे झोन बनलेले आहेत, विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे, पश्चिम महाराष्ट्र, असे 4 झोन बनवले ज्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याला तिथे उद्योग यावे, ग्रामीण भागाची भरभराट व्हावी, तिथे नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्या म्हणून तिथे थोडंसं इन्सेंटिव्ह जे आहे ते आम्ही तिथे थोडंसं जास्त दिलेलं आहे. त्याच्यानंतर झोन 2मध्ये उत्तर महाराष्ट्राचे काही जिल्हे घेतलेले आहे आणि झोन 3मध्ये पश्चिम महाराष्ट्र, कोकण वगैरे असे घेतलेले आहे की ऑलरेडी पश्चिम महाराष्ट्राने या भागामध्ये हे उद्योग ऑलरेडी सुरू झालेले आहेत. इतर विभागातही हे सुरू व्हावे, तिथेही उद्योजकांना चालना मिळावी आणि शेतकऱ्यांचा कापूस जो आहे तो तिथल्या तिथेच युटिलाइज व्हावा या दृष्टीने त्याची विभागणी करून त्याला चालना देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
वा सर, एकूणच जर आपण पाहायला गेलं तर वस्त्रोद्योग म्हटलं की आजही यामध्ये खूप रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत हे माहिती नसते बऱ्याच जणांना. तर मग रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कशा पद्धतीनं उपक्रम राबवला जातोय?
वस्त्रोद्योग म्हटलं तर शेतीनंतर सर्वात जास्त रोजगार देणारा हा उद्योग आहे. पूर्वी काही साखर कारखाने होते, त्याच्या माध्यमातून रोजगार मिळायचा, तर पण त्याच्याहीपेक्षा जास्त रोजगार जर आम्ही पाहिला तुम्ही तर तो या वस्त्रोद्योग विभागाच्या माध्यमातून मिळतो. कारण याच्यामध्ये मॅन्युअल वर्क हे जास्त असतं वस्त्रोद्योग विभागामध्ये. आणि जसं तुम्हाला सांगितलं, आम्ही काही हातमागावरचे काही लोक आहेत ते मॅन्युअलच होणार आहे, ते त्याला म्हणजे मशिनरी वापरताच येणार नाही, नाही तर मग त्याला तो ग्रेसच राहणार नाही. हातमाग म्हटलं म्हणजे ते हातावर विणलं तरच त्याला तो ग्रेस राहणार आहे. म्हणून त्या दृष्टीने हा सर्वात जास्त रोजगार देणारा उद्योग आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की या उद्योगाची भरभराट व्हावी, लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून सगळे झोन म्हणून, वेगवेगळे झोन म्हणून तिथे भांडवली अनुदान देणं, त्याच्यानंतर इन्सेंटिव्ह देणं, ऊर्जेच्या जे बिल आहे त्याच्यात काही प्रोत्साहन देणं, की जेणेकरून जो कमी फायनान्शियली डेव्हलप झालेला भाग आहे त्या भागांमध्ये उद्योजक आले पाहिजे, तिथेही रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे, या दृष्टीने आम्ही प्लॅन करतो आहे सगळं.
एकूणच म्हणजे जेव्हा तुम्ही म्हणाल की टेक्स्टाईल जे पार्क्स आहेत तर त्याची उभारणी करणं आणि त्या अनुषंगानं पूर्ण आखणी करणं हे सुद्धा विभागामार्फत केलं जातं, तर ते कशा पद्धतीने केलं जातं?
टेक्निकल टेक्स्टाईल तर मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे 6 झोनमध्ये एक एक टेक्निकल टेक्स्टाईल पार्कची आम्ही घोषणा केलेली आहे. म्हणजे विदर्भात एक असणार, मराठवाड्यात एक असणार, कोकणात, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं. आता जे आधी येतील त्यांना आम्ही त्या हिशोबाने ते मंजुरी देऊ. टेक्निकल टेक्स्टाईल ही अतिशय व्यापक संकल्पना आहे. याच्या माध्यमातून वस्त्रोद्योग विभाग फक्त म्हणजे कापडाशी संबंधित न राहता अनेक गोष्टी त्याच्यातनं बाहेर येणार आहेत. म्हणजे तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की जसं बांबूपासून फॅब्रिक तयार होतं, ते आता नवीन प्रकारचं फॅब्रिक तयार व्हायला लागलेलं आहे. आमच्याकडे जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचं पीक जास्त आहे, त्या केळीचे जे खोड असतात ते वेस्ट जातात आणि ते शेतकऱ्याला काढायला इतकं म्हणजे महाग पडतं ते केळीचे खोड. त्या केळीच्या वेस्ट जाणाऱ्या खोडापासून धागा तयार होतो, त्याच्यापासून वस्त्र तयार होतं, त्याची टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली आहे, ती याच्यामध्ये अंतर्भूत केलेली आहे. त्याच्यामध्ये रेशम उद्योग आहे की जो रेशमाच्या म्हणजे जर पाहिली स्ट्रेंथ तर त्याची इतकी स्ट्रेंथ असते की स्टीलपेक्षा जास्त स्ट्रेंथ असते रेशमाची आणि वेट त्याचं कमी असतं.
हो.
म्हणून काही संरक्षण विभागामध्ये त्याच्यावर रिसर्च सुरू आहे की ज्याच्या माध्यमातून तिथे काही करता येईल का. बुलेटमध्येही वापरलं जातं. शेतकऱ्यांसाठी जे ग्रीन नेट आपण वापरतो त्याच्यातही वेगवेगळे प्रकार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना कदाचित ते माहीत नसेल की ते ग्रीन नेट म्हणजे नुसतं साधारण ग्रीन नेट नसतं. तिथलं क्लायमेट, टेम्परेचर, तिथलं हवामान हे सगळं त्याच्यानुसार जर ग्रीन नेट डेव्हलप केलं तर त्या पिकांच्या वाढीला अजून मदत मिळते आणि जवळपास 20-25% प्रोडक्शन अजून वाढतं पिकाचं. हे त्यांनी संशोधनातनं सेस्मेरा या संस्थेमध्ये सिद्ध केलेलं आहे. तिथे त्यांनी सगळं त्याच्यात रिसर्च केलेला आहे. म्हणजे अनेक गोष्टी या टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये आलेल्या आहे. त्याचा जर व्यवस्थितपणे प्रचार प्रसार झाला तर अनेक संस्था याच्यात पुढे येतील. यांची एक साखळी बनवण्याचा प्रयत्न आहे. एखाद्या म्हणजे 5-7 लोकांनी मिळून जर ते एक चेन पूर्ण केली तर मला वाटतं त्यांनाही फायदा होईल, आम्हालाही त्यांना त्या फॅसिलिटी द्यायला त्याच्यात फायदा होईल. या दृष्टीने आम्ही नियोजन करतो आहे.
म्हणजे बऱ्याच ज्या निसर्गामध्ये वस्तू आहेत, गोष्टी आहेत, झाडांपासून ज्या अशी वाया जातात तर त्याच्यापासून सुद्धा अशा पद्धतीनं होऊ शकतात, वस्त्र तयार होऊ शकतात आणि त्यातनं वेगळ्या रोजगाराच्या होत आहेत, पण त्याच्यामध्ये जास्त रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध होत आहेत.
हो, होऊ शकतं असं सुरू आहे तसं, म्हणजे होऊ शकता म्हणजे होत आहे ऑलरेडी.
सर, आत्मनिर्भर भारत किंवा मग मेक इन इंडिया या अंतर्गत सुद्धा वस्त्रोद्योगामध्ये वेगवेगळ्या प्रकारे चालना मिळते, तर फायदा कसा होतोय वस्त्रोद्योगाला त्याचा?
मेक इन इंडिया आपल्या देशाच्या पंतप्रधानांचं एक स्वप्न आहे की आपल्या देशाला स्वावलंबी बनवायचं. परदेशातनं आपण आतापर्यंत खरं पाहिलं असेल तर अनेक गोष्टी आपण इम्पोर्ट करतो. तसं पाहिलं तर आपल्या देशामध्ये कापूस उत्पादन खूप चांगलं आहे. आपल्या देशातल्या कापसाचं प्रॉडक्शन आणि क्वालिटी ही अतिशय चांगली आहे. म्हणजे विशेषतः महाराष्ट्राचा जर विचार केला तर विदर्भातला कापूस अतिशय उत्कृष्ट प्रतीचा कापूस असतो. पण तरी फक्त 30% कापसाचं युटिलायझेशन आपण महाराष्ट्रात करतो आहे, बाकी 70% कापूस हा बाहेर विकला जातो आहे. मग त्यांचं जे ध्येय पंतप्रधानांचं मेक इन इंडिया म्हणजे भारताच्या वस्तू या भारतातच बनल्या पाहिजे. 140 कोटीचा आपला देश आहे. आपणच जर आपले कन्झ्युमर झालो, आपणच जर आपले कस्टमर झालो तर आपल्याला बाहेरच्या देशामध्ये काही विकण्याची गरजच नाही. आपणच एवढे मोठे खरेदीदार आपल्या देशामध्ये असताना जर आपल्या देशासाठीच आपण प्रोडक्शन तयार केलं तर बाहेरनं आपल्याला काय आणण्याची गरज पडणार नाही. आपला जो इम्पोर्ट करण्यासाठीचा जो पैसा जातो तो वाचेल. त्या अनुषंगाने PM मित्रा म्हणून अमरावतीला त्यांनी मेगा टेक्स्टाईल युनिट सुरू केलेलं आहे, जे आता डेव्हलपिंग स्टेजमध्ये काही युनिट्स तिथे आलेत, काही येत आहेत. जे त्यांचं जे पंतप्रधानांचं स्वप्न आहे मेक इन इंडिया त्याच्याशी सुसंगत असं ते PM मित्रा पार्क आहे, जे अमरावतीला आपण ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अमरावतीला ते सुरू करण्यात आलं. आणि आम्हाला आनंद आहे की PM मित्रा पार्कसाठी पंतप्रधानांनी महाराष्ट्राची निवड केली आणि त्यातल्या त्यात अमरावतीची निवड केलेली आहे.
वा, खूप छान सर. सर, एकूणच आपण पाहायला गेलं जसं तुम्ही म्हणालात की तंत्रज्ञान सुद्धा यामध्ये वस्त्रोद्योगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रगत होत आहे, जेणेकरून वस्त्रोद्योगाला आणखीन चालना मिळेल. पण मग जर महत्त्व आपण जर जाणायचं झालं तर मग तंत्रज्ञानाचं किती महत्त्व आहे वस्त्रोद्योगामध्ये?
तंत्रज्ञान आणि संशोधन ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहे. त्या फक्त वस्त्रोद्योगातच नाही तर देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वाच्या उपयोगात येणाऱ्या या गोष्टी आहेत. संशोधन हे झालंच पाहिजे, तंत्रज्ञान नवीन नवीन विकसित झालं पाहिजे. तुम्ही संशोधन कराल तर तंत्रज्ञान नवीन नवीन विकसित होणार आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही काही संस्थांशी टायअप केलेलं आहे, ज्याच्यामध्ये VJTI आहे, बेटर आहे, ससमेरा आहे, टेस्मा आहे, अशा काही संस्था ज्यांच्याशी आम्ही सामंजस्य करार केले. तिथे या वस्त्रोद्योग धोरणाबाबत आणि विविध विषयावर त्याच्यात तिथे संशोधन होत असतं, प्रशिक्षणही दिलं जातं. तिथे अनेक कोर्सेसही सुरू आहे जिथे विद्यार्थीही घडतात आणि त्या त्या माध्यमातनं आम्ही नवीन नवीन टेक्नॉलॉजी शोधण्याचा प्रयत्न करतो आहे. अनेक गोष्टीवर रिसर्च करून काही नवीन टेक्नॉलॉजी उपयोगात आणून हे सगळ्या गोष्टी तयार करण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे त्याचा सिंथेटिक फायबर एक नवीन गोष्ट तयार झालेली आहे. म्हणजे आता रनिंगसाठी जो ट्रॅक वापरला जातो ते सिंथेटिक ट्रॅक, तोही खरं पाहिलं तर टेक्निकल टेक्स्टाईलचा भाग आहे. त्याच्या संशोधनातूनच ते सिंथेटिक ट्रॅक तयार झाला आहे. पूर्वी आपण त्या मातीच्या ट्रॅकवर धावायचे सगळे आपले धावपटू, पण आता सिंथेटिक ट्रॅक तयार तयार झालेला आहे. ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, ग्रीन नेट असेल, मल्चिंग पेपर असेल, या अनेक गोष्टी ज्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे काही मेडिकल फील्डमधल्या काही गोष्टी आहेत की ज्या या टेक्निकल टेक्स्टाईलशी रिलेटेड आहे. म्हणजे एक वेस्को म्हणून कंपनी आहे, ती पण या टेक्निकल टेक्स्टाईल पार्टमध्ये इन्व्हॉल्व आहे. म्हणजे आता तुम्ही माझ्या शूजमध्ये आता नाही आहे, पण एक फूट मिळतं आतमध्ये टाकायला, त्याला आपण सोल म्हणतो, की जर आपलं चालताना जर थकवा जाणवत असेल तर त्यांनी एक विशेष प्रकारचं सोल तयार केलेलं आहे.
हां हां.
ते तुमच्या याच्यामध्ये टाका, तुमच्या फूटप्रिंटनुसार ते तयार करतात. ते ते सोल तुम्ही त्याच्यामध्ये टाका, तुमचा चालण्याचा थकवा कमी होईल, चालतानाचा थकवा जो येतो तो कमी होईल. काही अजून एक जॅकेट बनवलेलं आहे की जे तुम्ही बांधाल तर जे आपण नेहमी कम्प्युटरवर काम करणारा जो त्रास होतो तो कमी होईल. अशा अनेक गोष्टी या टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये आलेल्या आहेत, ज्या रिसर्चमधनं आलेल्या आहेत त्या. म्हणून रिसर्च आणि टेक्नॉलॉजी ही खरोखर महत्त्वाची गोष्ट आहे जी आम्ही ॲडॉप्ट करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्या माध्यमातून नवीन विद्यार्थी घडून नवीन कोर्सेस तयार करून म्हणजे वर्कमनशिप पण चांगली मिळाली पाहिजे आणि टेक्नॉलॉजीला पण त्याचा आधार झाला पाहिजे.
अच्छा, खूपच छान सर. कारण खूप जसं पारंपरिक आपल्याकडे जी वस्त्र आहेत, जसं पैठणी प्रत्येक स्त्रीकडे असलीच पाहिजे आणि ती एक आपली पूर्ण देशाचीच शान आहे. तर मग पैठणी म्हणा किंवा मग इरकल म्हणा, तर यासाठी सुद्धा काही वेगळ्या पद्धतीनं आणखीन चालना दिली जाते का? कारण जागतिक स्तरावर वस्त्रोद्योगामार्फत पैठणी पोहोचलीच आहे, पण आणखीन ती सर्व स्तरांपर्यंत पोहोचण्यासाठी काय?
त्याच्यासाठी काही उपाययोजना आम्ही करतो. एक अर्बन हट योजना म्हणून आमची एक संकल्पना राबवतो आहे, जी केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून जी एक प्रयोग करतो आहे, ज्याच्यामध्ये आता नागपूरला आम्ही अर्बन हटची स्थापना करतो आहे, की जिथे केवळ पैठणीच नाही, हे हातमागावर विणलेली कापड असतील, पारंपरिक पद्धतीचे जे काही कापड असतील किंवा वस्तू असतील, ह्या तिथे विक्रीला आणि प्रदर्शनाला तुम्हाला ठेवता येतील.
हां
6 महिने वर्षभरासाठीचं ते शॉप तुम्ही घ्यायचं आणि तिथे तुमची विक्री करायची आणि प्रदर्शनही करायचं. त्याच्यामध्ये आम्ही पैठणीलाही मोठ्या प्रमाणामध्ये तिथे म्हणजे प्रोत्साहन देणार आहोत. दुसरा माझा विचार चालू आहे की आता पैठणी म्हटलं की येवल्याचं नाव जास्त येतं, तर काही येवल्याच्या लोकांचे आग्रह आहे की या अर्बन हटची स्थापना येवल्यात करावी, पण माझे त्यांना विनंती राहणार आहे की तुम्ही येवल्याच्या ऐवजी ते नाशिकला करा, कारण येवल्याला ऑलरेडी पैठणीची दुकानं आहेत, त्याच्यामुळे तिथे लोकांना चॉईस पैठणीचा मिळणारच आहे.
हां अच्छा.
पण नाशिक एक शहर आहे ज्याच्यामध्ये अनेक भागातनं इतरही लोकं येत असतात, उद्योजक आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठ तिथे आहे, म्हणून तिथे ही पैठणी तिथे आणून तिथे विकली तर तिला जास्त प्रोत्साहन मिळेल. म्हणून माझा विचार चालला की नाशिकमध्ये अर्बन हट दुसरं जे बनवायचं ते नाशिकमध्ये बनवावं, जेणेकरून या पैठणी उद्योगाला अगदी पैठण म्हणजे येवला म्हणजे नाशिकच्या जवळच आहे, तिथनं ताबडतोब त्यांना मार्केट तिथे जवळ उपलब्ध होईल.
आणि पैठणी म्हणजे नुसती साडी पुरतीच मर्यादित नाही राहिले सर, आता त्याच्या पर्स म्हणा किंवा इतर सुद्धा वस्तू त्या केल्या जातात तयार तशा पद्धतीने.
होय होय होय. अनेक संस्था आहे ज्या याच्या माध्यमातून म्हणजे ते डायरी बनवतात, डायरीला कवर त्या पैठणीचं असतं, काही ज्यूटचे बॅग्स बनवल्या जातात, काही आता जे जे फोल्डर आपण वापरतो आम्ही, लेदरचे फोल्डर असतात, ती काही संस्थांनी ती ज्यूटपासून फोल्डर तयार केलेली आहे, जे मी पुढच्या काळामध्ये मी स्वतःच ते फोल्डर स्वतः वापरणार आणि इतर मंत्र्यांना, आमदारांना ते फोल्डर मी देणार आहे की हे वस्त्रोद्योगाच्या मार्फत अशा प्रकारे ज्यूट करणं म्हणजे नैसर्गिक साधनाचा उपयोग करून अशा प्रकारचं एक फोल्डर तयार करून जे ज्याचा म्हणजे प्रमोशन म्हणून ते मी देण्याचा प्रयत्न करणार आहे.
हां सर, वस्त्रोद्योगामध्ये सुद्धा स्पर्धा खूप आता वाढलेली आहे, तर मग या स्पर्धेच्या युगात पण टिकण्यासाठी किंवा आणखीन प्रगती साधण्यासाठी कशा पद्धतीनं शासन स्तरावर सुरुवात उपक्रम?
अगदी खरं आहे की आता स्पर्धा इतकी वाढली, लोकांना स्वस्त, सुंदर, कमी पैशामध्ये मिळणारं आणि आकर्षित करणारे अशा गोष्टी आता लवकर पाहिजे असतात.
उपलब्ध.
आणि म्हणूनच तर तुम्ही पाहिलं असेल की सुरतला थोडंसं सिंथेटिक फायबर किंवा सिंथेटिकवर जो वस्त्रोद्योग आहे तो मोठ्या प्रमाणात तिथे वाढलेला आहे. थोडंसं कॉटनचं प्रमाण कमी झालं आहे, पण हळूहळू हळूहळू लोकांची रुची ही परत आता कॉटनकडे वाढत चालली आहे. म्हणजे जसं जसं लोकांच्या लक्षात येत आहे की आपल्याकडे उन्हाळा जास्त असतो, तीव्र उन्हाळा असतो, तर उन्हाळ्यामध्ये कॉटनचे कपडे हे सगळ्यात चांगले असतात. तुम्ही पाहिलं असेल तर बाहेरची लोकं जरी म्हणजे फॉरेनर जरी आपल्या देशात येतात तरी ती काही तिथनं काही विशिष्ट कपडे त्यांचे घेऊन येतात, मात्र इथे फिरताना ते भारतातलेच कपडे वापरतात. आणि त्यांना माहिती आहे भारतामध्ये आल्यावर भारतासारखा सुंदर कपडा कुठे मिळणार नाही. म्हणजे भारतातलं जे कॉटन आहे ते मला तरी वाटतं जगामधलं सगळ्यात चांगलं कॉटन आहे. भारतातलं कापड जे आहे ते सगळ्यात चांगलं कॉटन आहे. आपल्या देशातल्या विविंग फायबरला प्रोत्साहन देण्यासाठी इम्पोर्ट ड्युटी वाढवली की जेणेकरून लोक इम्पोर्ट करणार नाही, आपल्या देशातलं जे विविंग फायबर आहे त्याला प्रोत्साहन मिळेल. तिथल्या मशिनरी जी आहे त्याला घेण्यासाठी मात्र इम्पोर्ट ड्युटी कमी केली आहे. म्हणजे ते तुम्ही मशिनरी आणू शकता, पण त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न असा आहे की त्या मशिनरी घेताना डिझाईनसह घेतल्या तर ते जास्त उपयोगात होईल. रेशम उद्योग आहे आपल्याकडे की ज्याला आम्ही प्रमोट करण्याचा प्रयत्न करतो आहे. तुतीची शेती आहे ती जर केली तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो आणि रेशम उद्योग आता खूप डिमांड आली आहे, म्हणजे सोन्यासारखा भाव रेशमला आला आहे असं म्हटलं तरी चालेल. तर ते जरी शेतकऱ्यांनी केलं तरी शेतकऱ्यांना त्यातनं चांगला पैसा मिळू शकतो. पण स्पर्धा खूप आहे, पण जर आपण आपलं स्किल वापरलं, आपल्या पारंपरिक गोष्टी जर वापरल्या आणि सगळ्यांनी मिळून जर म्हणजे या गोष्टी केल्या एकत्र, जसं आता साखळी पद्धतीने जर उद्योग उभारला तर ते आम्हालाही फॅसिलिटी द्यायला सोपं जातं. म्हणजे तिथल्या ऊर्जेचा जो खर्च आहे एकेका युनिटला वेगवेगळ्या ठिकाणी देण्यापेक्षा एका ठिकाणी आम्ही देऊ शकतो. त्याच्यावर काही प्रक्रिया करून, जे सांडपाण्यावर प्रक्रिया करून पाणी दूषित न होता तेव्हा काढायचं असेल तर एकच युनिट उभारून ते सांडपाणी व्यवस्थितपणे काढू शकतो. अशा प्रकारे जर सगळ्यांनी मदत केली आणि असे कंबाईन युनिट जर उभारले तर या स्पर्धेला आपण तोंड देऊ शकतो. सोलरवर काही उद्योग उभारायचे म्हणून या टेक्स्टाईल डिपार्टमेंटला आम्ही सोलरसाठी पण सबसिडी देतो आहे. म्हणजे भाग भांडवलला तर देतोच आहे, एनर्जीमध्ये पण आम्ही त्यांना सबसिडी देतो आहे, सोलरसाठी विशेष सबसिडी देतो आहे, MIDCकडून जागेसाठी सबसिडी मिळते. अशा अनेक सबसिडी आहेत त्या याच्या माध्यमातून आम्ही देऊन या स्पर्धेत टिकवण्यासाठी टेक्स्टाईल डिपार्टमेंटला मदत करतो आहे.
म्हणजे वस्त्रोद्योगामध्ये प्रगती साधण्याबरोबरच त्यामध्ये तंत्रज्ञान आणण्याबरोबरच निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी सुद्धा पुढाकार घेतला जातोय.
बिलकुल बिलकुल.
एकूण जर आपण पाहायला गेलं तर कौशल्य विकास किंवा क्षमता बांधणीसाठी वस्त्रोद्योगमध्ये आणखीन कशा पद्धतीने चालना दिली जाते शासनातर्फे?
कौशल्य विकास विभागासोबत टायअप करून ITIमध्ये हे कोर्सेस सुरू करण्याचा प्रयत्न करतो आहे, काही डिप्लोमा कोर्सेस याचे सुरू करण्याचा प्रयत्न करतो आहे, काही ऑलरेडी डिग्री कोर्सेस याच्यातले सुरू झालेले आहेत. आणि केंद्र सरकारची एक योजना आहे ज्याच्या माध्यमातून अप्रेंटिसशिप पण मिळणार आहे. म्हणजे हे कोर्सेस करताना त्यांना कोर्सेस झाल्यानंतर जसं आपण ट्रेनिंग म्हणतो, ट्रेनिंग म्हणून त्यांनी त्या उद्योजकांकडे जायचं, त्याला केंद्र सरकारमार्फत मला वाटतं 18,000 की 16,000 रुपये असे काहीतरी स्टायपेंड मिळणार आहे पर मंथ.
अच्छा, वा.
म्हणजे त्याला ट्रेनिंगही मिळेल आणि स्टायपेंडही मिळेल आणि एक नवीन स्किल असलेला व्यक्ती तयार होईल.
हां.
म्हणजे जी रोजगार निर्मिती जी आहे, स्किल्ड रोजगार निर्मिती, ती पण याच्या माध्यमातून तयार होईल.
म्हणजे जे पारंपरिक कारागीर आहेत ते आपला व्यवसाय पुढे चालवतात, पण नव्याने तरुणांनी किंवा इतरांनी त्यामध्ये रोजगार म्हणून पाहिलं पाहिजे.
येस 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 पारंपरिक साठी पण आम्ही तुम्हाला आधी जसं सांगितलं की 100 डेजमध्ये आम्हाला प्रोग्राम दिलेला होता, त्याच्यात आम्ही काही थीम बनवलेले आहेत, काही त्याचे फिल्म्स बनवले आहेत, ते आम्ही प्रमोटही केले त्या फिल्म, आणि त्याच्या माध्यमातून आम्ही तो जो पारंपरिक उद्योग आहे तोही लोकांपर्यंत जाऊन तो जगला पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करतो आहे.
सर, वस्त्र म्हटलं की जसा म्हणजे जसे हातमागावर विणलेलं कापड असतं, त्याच्या साड्या असतात, तर त्या खूप महाग असतात, तुम्ही मगाशी पण म्हटलं. तर मग उत्पादन खर्च जो असतो तो यामध्ये जास्त असतो बऱ्याचदा, मग तो कमी करण्यासाठी सुद्धा काही योजना करण्यात येतात काय?
सबसिडी ज्या दिल्या आम्ही ते ह्याच्यासाठीच दिलेले आहे की त्यांना उत्पादन खर्च कमी व्हावा म्हणून. म्हणजे विजेच्या दरात सूट दिलेली आहे, 2 रुपये पर युनिटमध्ये आम्ही सूट दिलेली आहे, आणि त्याला काही असं बॅरियर पण नाही की किती युनिटचं टाकावं, काय टाकावं. आम्ही भांडवली अनुदान देतो त्यांना, आम्ही सबसिडी देतो त्यांना. त्याच्यानंतर जसं तुम्हाला सांगितलं की MIDCची जागा असेल तर MIDC त्यांना वेगळी जागेच्या बाबतीत सवलत देत असते, आणि टॅक्सेस जे बेनिफिशियल आहे ते त्यांना वेगळे मिळतात. हे सगळे बेनिफिट देऊन आम्ही हे उद्योग जगवण्याचा प्रयत्न करतो आहे की ज्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती झाली पाहिजे आणि हे उद्योगही टिकले पाहिजेत.
महिला सक्षमीकरण हा प्रत्येक विभागामध्ये एक प्रमुख उद्देश ठेवला जातो आणि तो वेगवेगळ्या माध्यमातून महिला सक्षमीकरण केलं जातं. मग वस्त्रोद्योगामध्ये कशा पद्धतीनं महिलांचा समावेश करून घेतला जातोय?
वस्त्र उद्योगामध्येही महिलांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आम्ही तुम्हाला टेक्निकल टेक्स्टाईल किंवा मिनी टेक्स्टाईल पार्कच्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यातही महिलांसाठी विशेषतः मागासवर्गीय महिलांसाठी अजून 5% एक्स्ट्रा सबसिडी आहे. इतर टेक्स्टाईल याच्यामध्येही महिलांसाठी 5% सबसिडी आहे आणि टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये महिलांसाठी 10% सबसिडी एक्स्ट्राची ठेवलेली आहे. 50च्या वर महिला असेल तर त्यांच्यासाठी पाळणाघराची व्यवस्था करण्याच्या सूचना दिलेल्या आहे की ज्या ठिकाणी 50 महिला एकत्र काम करत असतील तर तिथे पाळणाघर ठेवावं. अशा अनेक सुविधा देऊन जे आदरणीय आपल्या देशाच्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे की महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचे तेच धोरण आहे की महिला सबलीकरण झालं पाहिजे, महिलांना पुढे आणलं पाहिजे, त्या दृष्टीने आमचा विभागही काम करण्याचा प्रयत्न करतो आहे.
सर, नवीन उद्योजक तर म्हणजे ह्या क्षेत्रात येणारे आहेत किंवा मग त्यांना काही स्टार्टअप सुरू करायचं आहे, तर त्यांच्यासाठी काही वेगळ्या आणखीन योजना आहेत का?
केंद्र सरकारने स्टार्टअप योजना सुरू केलेली आहे, त्याच्याच अनुषंगाने आम्ही त्यांना मदत करत असतो की त्यांना ज्यांना कोणाला नवीन उद्योग टाकायचे असतील त्याला आम्ही आधी सांगितल्याप्रमाणे सगळे बेनिफिट आम्ही सगळ्यांसाठी ठेवले आहे. ते स्टार्टअप जरी करत असले तरी त्या सगळ्यांसाठी आम्ही ते सगळंच ठेवलेलं, म्हणजे भाग भांडवल त्याच्यामध्ये अनुदान दिलेलं आहे, विजेचं अनुदान आहे, जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, त्याच्यामध्ये MIDCची सबसिडी आहे. या सगळ्या गोष्टी स्टार्टअपसाठी देखील उपयोगात पडत असतात.
एकूणच सर, वस्त्रोद्योगाची तुम्ही धुरा सांभाळलीत आणि त्यानंतर तुमचं काम सुरू झालंय. अजून भविष्यामध्ये कशा पद्धतीनं विकास आणि प्रगती साधण्यासाठी कार्य करणार?
माझं तर एकच मिशन आहे की महाराष्ट्राला टेक्स्टाईल डिपार्टमेंटमध्ये एक नंबर करायचं. माझं एक अजून एक स्वप्न म्हणा की जे देशामध्ये जेवढे मॅन्युफॅक्चरिंग ब्रँड आहे त्याचं हब इथे बनवायचं आहे. म्हणजे संपूर्ण देशाच्या जेवढेही ब्रँड असतील त्याचा कारभार इथनं महाराष्ट्रातनं चालेल. ज्याचं पुढचं नियोजन माझं त्याचं सुरू आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून ते हब इथे बनवायचं, म्हणजे त्या लोकांशी पण माझी चर्चा झालेली आहे. त्यांनी स्वतःही ती इच्छा व्यक्त केली की आम्हाला मुंबईत जर शासनातर्फे जागा मिळाली तर आम्ही स्वतः ते भवन उभारू, प्रत्येकाला एक एक दालन देऊ 500 स्क्वेअर फीटाचं, आणि इथनं आम्ही कारभार करू. मॅन्युफॅक्चरिंग त्याचा देशात कुठेही असेल पण कारभार मात्र त्यातनं इथनं चालेल महाराष्ट्रातनं, म्हणजे महाराष्ट्राला सगळ्या टॅक्सेसचा बेनिफिट मिळेल आणि एक हब महाराष्ट्रामध्ये तयार होईल. या दृष्टीने माझे प्रयत्न सुरू आहेत.
जे तरुण आहेत ज्यांना याविषयी माहिती नाही किंवा यामध्ये यायचं असेल उद्योजक म्हणून, तर त्यांना तुम्ही एक मार्गदर्शनपर काय सांगाल?
तरुणांना मी सांगेल की आता उद्योगामध्ये आलं पाहिजे तरुणांनी, आणि त्यातल्या त्यात वस्त्रोद्योग हा असा उद्योग आहे की ज्याची नैसर्गिक साधन संपत्ती ही आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचा उपयोग करून तुम्ही जर या उद्योगात आले तर शासनाच्या अनेक फॅसिलिटी आहे ज्याच्या माध्यमातून तुम्हाला हा उद्योग उभारता येईल. म्हणजे कोऑपरेटिव्ह बेसिसवर मोठ्या सूतगिरण्या उभारता येतील किंवा मोठे टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभारता येतील, पण इंडिव्हिज्युअल लेवलचे पण बिझनेस याच्या माध्यमातून करता येणार आहेत. म्हणजे एक प्रयत्न हाही आहे की लहान लेवलवर म्हणजे असे घरगुती प्रमाणामध्ये हे उद्योग कशा प्रकारे करता येतील त्या दृष्टीने एक माझा प्लॅनिंग सुरू आहे की घराघरातच हे उद्योग जर झाले मग त्यांनी मिळून त्यांचं केलेलं जे उत्पादन आहे ते एका मोठ्या संस्थेला द्यावं आणि मोठ्या संस्थेने नंतर ते मार्केटमध्ये आणावं. त्या प्रकारचं एक प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न आहे की मोठी गुंतवणूक कधी कधी प्रत्येकाला शक्य होत नाही, म्हणून लहान प्रमाणात गुंतवणूक करून ते लहान लहान उत्पादन झालेले ते मग एखाद्या मोठ्या संस्थेला देऊन ती मोठी संस्था ते मार्केटमध्ये आणेल. या दृष्टीने काही चेन बनवता येते का असं एक प्लॅनिंग तयार करतो आहे मी.
तर मंडळी, अशा पद्धतीनं धागा धागा अखंड विणूया आपण यासाठीच म्हणतो. नुसतं कापड तयार होत नाही तर कारागीर म्हणूया किंवा मजूर म्हणूया, विणकर, त्यांच्या भावनासुद्धा त्या वस्त्राशी जोडल्या गेलेल्या असतात आणि अतिशय मोठ्या प्रमाणात वस्त्रोद्योग वाढीस येतोय. आणि जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं अगदी छोटा उद्योग म्हणून जरी आपल्याला सुरुवात करायची असेल तरीसुद्धा त्यासाठी सुद्धा शासन स्तरावर सहकार्य मिळतंय. जास्तीत जास्त तरुणांना यामध्ये येणं फार गरजेचं आहे. वस्त्रोद्योग खूप चांगला पर्याय आहे रोजगाराची संधी म्हणून. आणि या संपूर्ण विषयी माहिती जी आहे ती अतिशय विस्तृतपणे आज आपल्याला राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री संजय सावकारे साहेब यांनी दिली. सर, तुम्ही इथे आलात आणि खूप अतिशय सुंदर अशी माहिती दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
तर मंडळी, पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागात एक नवा विषय आणि एका नव्या मान्यवरांसह. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेते. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.